काय बैलांचा वेग आहे बघा, रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. टाळ्या होऊया. घाटे गटातली जावई सासरवाडीत आलो आहे, इज्जत ठेवा तुमच्या बरोबर आमच्या ताईंची पण आणि सासऱ्यांची पण. जावयांची कमाल सासरवाडीच्या मैदानात बघा काय जावई करताय. जावई पण सोडायचं नाही. हा काय पाहुण्या घेता का काय का मासा आहेत खाली मासा.
नमस्कार मित्रांनो, मी Rajdip Kadam, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लांजामधील पालू या गावात आणि इथे bhat nangarani spardha आहे. पावसाळा सुरू झाल्यावर इथे मोठ्या प्रमाणात bhat nangarani स्पर्धेचं आयोजन केलं जातं. अ, तर ती स्पर्धा नेमकी काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. घाटावर जशी bailgada स्पर्धा असते तशी कोकणामध्ये भात नांगरणी किंवा शेत नांगरणी स्पर्धा असते. तर ती स्पर्धा आपण खास बघण्यासाठी इथे आलेलो आहोत.
एक नंबरची जोडी धन्यवाद देतो. मानाची जोडी मैदानात आली, जी जोडी या मैदानाचा उद्घाटन करणार आहे. संकेत गाडे या जोडीचा ड्रायव्हर आहे. बघूया संकेत गाडे सुरुवातीला मैदान किती सेकंदाला ओपन करताय.
मला दाखवा त्यानंतर दाखव.
ज्याला पोलीस सेवेमध्ये नोकरीमध्ये जायचं आहे, महाराष्ट्राची सेवा करा. सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया या सगळ्या स्पर्धकांचं. सुंदर आज इथं नांगराचा थरार दाखवणार आहे. पोलीस भरतीमध्ये दादा जेवढ्या जोरात धावला असशील त्याच्या डबल जोरात या बैलांच्या पाठीकडनं धावायचंय तुला. बघूया काय करतो, किती सेकंदाची वेळ नोंदवतोय. मानाची जोडी तयार, टाइम किपर अण्णा बेर्डे तयार, सुट्टी मेकर या ठिकाणी मुख्य पंच संजय दादा गवळी तयार.
शिट्टी वाजली, मानाची जोडी सुटली. दादा काय पण कर, जोडी बाद करायची नाही. चिखलात पड, पाण्यात पड, झोप. बैल तुझ्या आता खरा कस लागणार आहे. बघ म्हातारा निघाला घराकडे, काय करतोय? त्याचा वाडा जवळ असणार आहे बहुतेक. तो जोडी अतिशय सुंदर अशी सुटले. काय होतंय बघूया. अर्धा अंतर पार झालंय. छोट्या दादा फिरो फिरो फिरो, ये पाण्याला ये. अरे आला चिखल्या आला. हा हा हा, जबरदस्त अंतिम टप्प्यात आलेली जोडी. एकवीस क्रमांकित असं होऊन गेलेलं व्यक्तिमत्व कैलासवासी गणपत रामचंद्र गाडे यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू या गावचे उपसरपंच आमचे मित्र सागर शेठ गाडे यांच्या वतीनं मागील तीन वर्ष अशा प्रकारच्या स्पर्धा जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर बैलाचा पळ बघा कसा आहे, जबरदस्त. ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार असं वाटतंय. बघूया देवा गुरु काय करतो. घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. आला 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 आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे वा, शाबास. परत एकदा देवा गुरव. देवा आणि काज्यामध्ये चुरस आहे, पण देवानं बऱ्याच जोड्या गुलालात आणला नाहीत. काज्याला अजून एकही गावली नाही. ए, अरे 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 अरे, काय चाललंय? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग आहे बघा. बघूया काय होतंय. घे आत घे, फिरो फिरो फिरो. अरे वा, शाबास. आला बघा, आला बघा, गव्हाण्यातला वाघ आला. शाबास. या ठिकाणी आयोजकांचा एक नियम आहे, जोड शिट्टी वाजली आणि हा बैल पण बांधाकडे. हे काय चाललंय मला कळत नाही. सुरुवातीच्या सगळ्याच जोड्या बांधाकडे का जात आहेत? चल जाऊ दे. काज्याची कमाल आणि या बाल्या बैलाची धमाल. अतिशय सुंदर. काज्याच्या उड्या म्हणजे बघण्यासारख्या उड्या असतात. जबरदस्त. हे जोडीच्या पाठीमागनं धावतायत, त्याच्यामुळे बैल बाहेर जात आहेत. कार्यकर्ते समजा आता त्यांना बाहेर जायला सांगा. अमोल मोरे, आतमध्ये जी मंडळी ही लहान पोर आहेत त्यांना म्हणा कुठल्याही बैलांच्या मागणी पळायचं नाही. जर असं कोण जोडीच्या पाठीमागून धावलं तर ती जोडी बाद करणार. फिल्डिंग लावून असलेले हे पिवळा टी शर्ट वाला, चला जोडी घ्या पुढे. पूर्वीच्या काळामध्ये घोंगड्या दिसायच्या, ज्याला उब येत होती. हो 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 हो. शिट्टी पडायच्या आधी बैल तापलेला आहे. सागर राळे, तुम्ही म्हणताय ते आकर्षक बक्षीस बहुतेक द्यायला लागणार.
शिट्टी वाजली, जोडी सुटली आणि आता काजा ड्रायव्हर बघूया काय करू. जबरदस्त सुरुवातीला टापोटाप सुटलेली जोडी आहे. काय होतंय बघूया. निश्चित ही जोडी मैदान पूर्ण करणार असं वाटतंय. शेवटच्या झेंड्यावर गेली, परतान झालं, येऊ दे जोरात. घे आता बाहेरच्या तांबड्या बैलाला आत घे. गाजा बघा शिकस्त करतोय, आपला अनुभव पणाला लावतोय. अतिशय सुंदररित्या जोडी अंतिम टप्प्यामध्ये येते आणि आकर्षक बक्षिसाची मानकरी ठरते. सव्वीस पालू ही अशी काही लांजा तालुक्यातली मंडळी आहे जी प्रत्येकाला सहकार्य करायला नेहमी लांजा तालुक्यामध्ये अग्रेसर असतात. कोकणात कुठेही स्पर्धा असू द्या, ही मंडळी प्रत्येक ठिकाणी मैदानावर हजर असतात, खेळत असतात. हे शिवा, बघा बैल कशी तयार आहेत, गळ्यामध्ये घुंगरं वाजतात आणि जबरदस्त सुटलेली जोडी आहे. बघूया देवा गुरव काय करतो या मैदानावरचा एकवीस अकराचा रेकॉर्ड मोडणार का? अरे वा, येऊ दे येऊ दे येऊ दे. आला शिवा, आला शिवा, आला. अतिशय सुंदर.
बावीस सहा.
अनंत टोमरेंचे जावई, चला जाऊ द्या जोरात. अरे वा, डबल ड्युटी ड्रायव्हर आहे, हरकत नाही. चला जाऊ दे जाऊ दे, दोघांनी पण पळवा. अरे दाखवा काहीतरी कसं. हा हा, तू लुमणी घेणार का मी कासरा धरणार? काय झालं परत डोंगराकडे बैल जात आहे? नाही नाही नाही, पळव तू, पळव पळव, बैल सोडू नको. नांगर खांद्यावर घे, बैलाला पुढे ढकल, काय पण कर. जीवाचं नाव शिवा ठेव, पण आपल्या चिंचुर्डीचं नाव ठेव. जावई सासरवाडीत आलो वाय, इज्जत ठेवा. तुमच्या बरोबर आमच्या ताईची पण आणि सासऱ्यांची पण. जावयांची कमाल सासरवाडीच्या मैदानात. बघा काय जावई करताय. जावई पण सोडायचं नाही. हा काय पाहुण्या घेता का काय का मासा आहेत खाली? मासं गावलं, मान्याचा मासा आहे वाटतं. जावयांना खाली गावलाय, पडताय, जाऊ दे पुढे. जावयांची कमाल. छोट्या ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर अमोल गुरवच्या जोडीकडे या. नाही अजून जावयांची जोडी बाद नाही. पुढे नाही जायचा, पुढे नाही जायचा, जोडी बाद नाही झाली. मागवा. काय करतायत तर जावयांना करू दे. सासरवाडीचा मैदान सगळा जावयांच्या नावावर.
जावई म्हणतात पडन पडन पण लढन.
हा मग जिद्दी आहे, लढवईला जावई आहे. जाऊ द्या पुढे, शाबास. बघा बघा, झेंडा सांभाळा, झेंडा सांभाळा. या भगव्या झेंड्यावर लोकांचं प्रेम जाम आहे. जावई तुम्ही तिकडे जाऊ नका. हा शाबास, झोपारायचा नाही. जावई खुश, मामाजी पण खुश. जाऊ दे जोरात. नाही नाही, जोडीला पुढे नाही जायचा. जावई उद्या रविवार आहे.
नाद करायचा ना, असा जावई भेटायला पण नशीब लागतो. बघा काय जिद्दी आहे, शेवटपर्यंत जोडी बाद नाही करणार. शाबास, फिरव फिरव. हा आणि आता आता अरे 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 उठ उठ उठ, बारा भये बघते, उठ. आय शाबास, येऊ दे येऊ दे, झेंडा सांभाळ झेंडा सांभाळ, अजून जोडी बाद नाही, झेंड्याकडे जाऊ नको, येऊ दे येऊ दे, आला आला आला, शाबास शाबास शाबास, झेंडा तेवढा सांभाळ हे बा. अरे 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 जावई मात्र डुबक्या घेताय. तिकडे काय कुर्ले आहेत का काय? जावई रविवार उद्या करायचा आहे, मामांनी सोय करून ठेवली नाही. येऊ दे जोडी, शाबास. जरा जावयांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. शाबास, वा वा वा, खरोखर जावयांनी मन जिंकली सासरवाडीतल्या लोकांची. नामांकित जोडी आहे, नामांकित ड्रायव्हर प्रसाद शिंदे भडकंबा साखरपावाला. बाबी डिगे आणि वागदरे यांचं नुकतंच आठ तारखेला एक भव्य दिव्य मैदान भडकंबा गावामध्ये संपन्न झालं. जाऊ दे जोरात. जबरदस्त प्रसाद शिंदे बघा कशी पावलं टाकतोय. एक उंच खुरा असा हा नांगरी घे घे आपल्या बैलाला आता पळव. आला आला आला, रेकॉर्ड ब्रेक होणार, रेकॉर्ड ब्रेक होणार, चालवू दे लवकर. हा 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 हा, सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले.
अठरा बहात्तर,
अठरा सेकंद बहात्तर पॉइंट. मला एक सत्याहत्तर, चार नंबरला बावीस झिरो सहा, दहा नंबर काढले जाणार आहेत.
हजार रुपये वाचलेले आहेत.
कोण कोण गुलाल घेणार? तीस नंबर पर्यंत जोड्या तयार ठेवा, तीस वाला तयार राहायचंय. बंटी शिंदे अतिशय चांगला मजबूत शरीर एसटीचा ठेंगणा ड्रायव्हर, जाऊ दे जोरात. या बारक्या बारक्या बैलांबरोबर बरोबर तो जातो, चांगली टेक्निक आहे त्याच्याकडं. जाताना आतल्या बैलाची शेप सोडित नाही आणि येताना बाहेरच्याची बरोबर धरतो. चांगला अनुभवी ड्रायव्हर आहे. बघा कशी धरला लगेच. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. उडा वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. महिला मंडळ लक्ष ठेवा, एका एखादा बैल येताना बाहेर पण येऊ शकतो, जरा सावध राहा.
सव्वीस छत्तीस,
सव्वीस सेकंद आणि छत्तीस पॉईंट, हरकत नाही, चांगली जोडी पळाली.
बेचाळीस ई बावन्न एकसष्ट बोलेरो पिकअप आहे, दोन वरून बाजूला करा.
बावन्न एक सागर प्रभाकर अवसरे आपण तयार राहायचे जोडी घेऊन. केळवली गावचे सुपुत्र फारुख सारंग हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चला भारत रामजी कापडे आली का जोडी?
का?
जोडी असणार आहे उत्तम भाऊच्या हातात.
नाही का ती चणे दे.
भारत कांबळे स्वतः सुट्टी मेकरच्या जवळ.
आणि तू खा शेंगदाणा. धर. आम्हाला तू आज व्हिडिओ मध्ये टाकणार आहेस ना, म्हणून तुला चणे दिली.
rajdip kadam.
मैदानाच्या
मी टाकले व्हिडिओ देईल ना तुझ्या.
आणि आपलं मैदान सुरळीत पार पडा.
पडणार पडणार नक्की. कार्यकर्ते आमचे गोपाळ दादा लांब दांड्यानं कॅमेरा लावलेला आहे. जाऊ दे जोरात. हा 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 हा. अतिशय सुंदर जोडी उठलाय बघा, जबरदस्त अनुभवी असा ड्रायव्हर आहे उत्तम भाऊ. जाताना जरी गती कमी असली तरी येताना डबल गतीने येणार. येऊ दे. आला आला, वाढव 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 वाढव. जबरदस्त चिखलगुट्ट्याच्या मैदानाची बैला सुंदर.
एकवीस सेकंद चौतीस
जरा आतला कमी पडतोय बघ, आतला पुढे आता दुपारच्या नावाचे आला बघा, आला बघा, वशा वशाची जोडी जबरदस्त, अतिशय जबरदस्त.
अठरा सेकंद पंच्याहत्तर पॉईंट.
एवढा पाऊस लागला ना,
हा, त्या हौशा गौशांना मागं करायला
हां
पण तिथे एक दहा फूट जागा आहे ना,
गेला.
हां, ओके.
पूर्ण कोरडी असते.
चालत जाय एवढ्या वरपर्यंत जायचं आपल्याला का?
हा, नाही नाही नाही, हे पाणी पडतंय इथूनच आहे जवळ.
हां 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 हां, ठीक आहे.
वाटेन जाऊया चांगल्या, या अडचणीतून नको जायला.
हां हां हां.
इथून वाट आहे ना, तिकडून जाऊ.
बिरोबा मानाई प्रसन्न रेवली लांजा पंधरा नंबरची जोडी. चला पटकन मैदानात. जोडी ज्या टार्झननं संगमेश्वर तालुक्यातल्या चव्हाणांचं नाव रिवलीवाल्यांचा टार्झन आणि देवळ्यातल्या शिर्क्यांचा संग्राम. पाऊस गेलाय, आता स्टेजवरती जरा खाली उतरा.
संजय दादा, अण्णा बेर्डे हे सगळे पंच बाजूला काढा. हे बघा आलेत किती.
चिखलात गर्दी कशाला एवढी, जरा मागे करा त्यांना. तुम्ही तिथनं रिक्वेस्ट करा कार्यकर्ते.
सौरभ कानडे.
चला रस्त्यावर चला म्हणावा, उंचावरनं बाल्कनीतनं खेळ बघा. पाऊस यायच्या जोडी सोडा.
पळाली जोडी ती
कुठून आलात ते तुम्ही? आम्ही कोसुंब. कोसुंब? हां. मित्रांनो, आता स्पर्धा बघून झालेली आहे आणि एक इथे जवळच एक छोटा पॉईंट आहे, आता पाणी पडते धबधब्यासारखं, तो आपण बघायला जायचं आहे. आणि आपल्यासोबत आपले मित्र आहेत बंटी शेठ.
आहे ना, गेल्या वर्षी कुठं आणला नाही याने.
होय. नाही.
हे कसं फिरती होत नाही ना रे आता लोकांची, त्यामुळे ही सगळी रानं बिणं वाढली रे.
हां. हम्म.
वीस सेकंदाच्या आत.
मित्रांनो, मैदानावरून तुम्हाला जो छोटा धबधबा दाखवलेला ना, त्या धबधब्याच्या इथे आता आपण आलो.
मैदान बघ राजदीप.
हा ते
झूम करताय
नाही, हा येईल. आणि आता इथून तुम्हाला मी मैदान दाखवतो कुठे आहे ते. झूम होतंय बघूया. हां, जे तुम्हाला मातीत दिसतंय ना ते तिथे मैदान आहे, तिथे आता आपण होतो आणि आता आपण इथे आलोय त्या धबधब्याच्या इथे. चला, हे आहे काय ते?
हा, ती बघ जागा कोरडी आहे सगळी.
हां
आता काय ते माहिती घे तू. मी आधी सांगू काय तुला?
थांबा एक मिनिट. हा मित्रांनो, आता आपण फायनली त्या पॉईंटच्या इथे आलेलो आहोत आणि माझ्या इथे पाठीमागून इथे पाणी पडतंय. मित्रांनो, आता आपण पालूमधील पांडवकालीन कडा आहे तिथे आलेलो आहोत आणि माझ्या समोर इथे तुम्हाला पाणी पडताना दिसतंय. जो आपण मैदानावरून छोटासा धबधबा बघितलेला तो हा आहे. आणि एक चांगलं भारी गोष्ट म्हणजे इथे समोर पाणी पडतंय आणि एवढा पाऊस असून सुद्धा या बाजूला इथे एकदम कोरडी जागा आहे, जिथे मी आता उभा आहे. मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. इथे एक निसर्गातला एक
तो बघूया का?
भारी पॉईंट बघितलेला आहे. हा चला जाऊया. आता इथे अजून एक छोटा एक पॉईंट आहे, तो बघूया आणि जायचं घरी.
जाऊया तिथं.
जायला हाय नको ना, ते सरकारला बिरका एवढं काय बघा,
हा, म्हणून मग बाकी नाही कॅच करतोय काय?
इथूनच बघूया. तोच आपण बघितलेला ना, तो जो छोटासा धबधबा होता आपण बघितलेला ग्राउंड मैदानावरून, तो इथे समोर आहे तो बघा.
हा, हात दिसतो.
मित्रांनो, आता फायनली आपण आलेलो आहोत वाडीमध्ये.
सुरेश धोंडू गुरव या लवकर वरती.
केळवली इथून. मग तुमचा नंबर आला काय? कितवा?
चौथ्या क्रमांकाचं बक्षीस सुरेश धोंडू गुरव देतील, या गावचे पुजारी.
दहावा. तुमच्या जोडी कुठे?
आणि चौथ्या क्रमांकाचा विजेता नवनाथ वसंत गुरव शेंबवणे माऊली आणि सोन्या. नामे आहेत का?
चालेल.
शंकर नामे आहेत का?
हे बारक्या, इकडे हात दाखव, हात दाखव.
पुढचं नाव घ्या दुसरं. राजूदादा कांबळे, राजूदादा कांबळे आपण स्टेज क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
गावठी गटातलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक स्वतः उपसरपंच देतील.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
आणि गावठी गटातला प्रथम क्रमांकाचा विजेता अठरा सेकंद बहात्तर पॉईंट मध्ये धावलेली.
बाय.